नमस्कार, Rasika's recipe Marathi तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आत्ताच मी आलेली आहे मच्छीवरून. सो मार्केटमध्ये मला आज भेटल्यात मस्त ताज्या ताज्या बोईट काड्या बोईट काड्या आणि गरगटे बोंबीलसुद्धा मी घेतलेले आहेत. आणि आज आपण छान जंगी बेत होणार आहे आपला, कारण मी जवळासुद्धा आणलेला आहे. बघा, ताजे ताजे मासे मला मिळालेले आहेत. सो याची एक पद्धत आहे करण्याची, आमच्याकडे वेगळ्या पद्धतीने करतात, तर ते कसे करतात ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर खूप छान होतात आणि मासे पण बघा खूप फ्रेश मिळालेले आहेत की एकदम ताजे म्हणजे जिवंत होते, त्यामुळे त्याची टेस्ट काही भारीच लागणार आहे. आणि एका ह्याच्यातून तर साफ करताना मला गाबोलीसुद्धा मिळालेली आहे. सो चला मग आपण आता याचा रस्सा आपण कसा करायचा हा जरा वेगळ्या पद्धतीने मी करते, तो आपण करायला घेऊया. तर ह्याच्यासाठी मी आधी सर्वात पहिले लसूण घेतलेला आहे चेचून. तर तेल घेऊया पहिल्यांदा, तीन पळी तेल, त्याच्यामध्ये आपला रोजचा मसाला घेतलेला आहे मी दोन चमचे, हळद घेऊया आणि थोडीशी काश्मीर रेड चिली पावडर कलरसाठी, मीठ टाकूया चवीपुरतं. आणि मग याच्यामध्ये मी टाकणार आहे ही लसणाची पेस्ट. ही जी लसणाची पेस्ट मी बनवलेली आहे ही मिक्सरला नाही बनवायची, याला ठेचून आपल्याला बनवायची आहे. ठेचल्यामुळे काय होतं की खलबत्त्यामध्ये मी ही ठेचलेली आहे, जवळजवळ तीन चमचे बघा मी टाकले, म्हणजे लसूण भरपूर लागतं याला, पण ठेचलेलं तरच त्याला ती टेस्ट येते. सो ठेचलेलं लसूण टाकलेलं आहे मी. आणि आता हे करूया आपण मिक्स. सो आधी आपण याचं एक पातळ ग्रेव्ही करून घेऊया. जेवढं पाणी आपल्याला ह्याच्यामध्ये पाहिजे ते याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचे. खूप पातळ नाही करायचं, थोडंसं असं लबलबीत अशा प्रकारचा रस्सा खूप छान लागतो याच्यातला. सो याच्यामध्ये आता आपण ॲड करूया पाणी आणि मग पाणी ॲड केल्यानंतर आपण याच्यामध्ये हे फिश टाकणार आहोत. सो एक साईडला माझे गरगटे बोंबलाचा रस्सा, त्याला फ्राय करणं आणि ह्याच्यातले सुद्धा काही फिश जे आहे, मासे जे आहेत मी त्याला सुद्धा फ्राय करणार आहे आणि अर्ध्याचा लसणाचा मी रस्सा बनवणार आहे. सो याच्यामध्ये वन बाय वन आपण आता घेऊया टाकून आणि नंतर मग आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहे. एक लवकर शिजतात, पटकन शिजतात, कारण की जास्त वेळ लागत नाही. मी एक पाच ते दहा मिनटं फक्त मी याला गॅसवर ठेवणार आहे आणि लगेच आपल्याला गॅस करायचा आहे बंद. याच्यामध्ये मी जेवढं पाणी मला ॲडजस्ट करेल, कारण अजून आपलं शिजल्यानंतर सुद्धा पाणी कमी होणार आहे. आणि आता ठेवूया झाकण आपण आणि याला शिजवून घेऊया. खोबरं वगैरे ह्याच्यामध्ये काहीही वापरायचं नाहीये, खूप छान होतो, टेस्टी लागतो. करून बघा तुम्ही, खूप आवडेल तुम्हाला, कारण आमच्या घरात तर ही जी रेसिपी आहे ना ही सगळ्यांची फेवरेट आहे. अगदी भाकरीबरोबर वगैरे ते एकदम भारी लागते. आणि याला झाकण ठेवून आपल्याला एक मीडियम फ्लेमवरती याला शिजवून घ्यायचं आहे.
बघा उकळी आलेली आहे, पण मी कोकम टाकायला मात्र ह्याच्यामध्ये विसरले होते. सो मी आता ह्या स्टेजला इथे कोक कोकम टाकतीये. कोकमामुळे छान असं एक आंबट आपल्याला टेस्ट मिळते. आणि पुन्हा एकदा मी झाकण ठेवलेलं आहे आणि मग एक दोन ते तीन मिनटं ठेवल्यानंतर आपला रस्सा झालेला आहे रेडी. बघा आटलेला आहे. कोथिंबीर टाकूया मस्त छान आणि मग ह्याला उतरवून घ्यायचं. एक साईडला मी बोंबीलसुद्धा फ्राय करून घेते. चपात्या करायच्या, आज भाकरीचा बेत नाही आहे आणि जवळा केलेला आहे मी तर, आणि अंडीसुद्धा उकडलेली आहेत. सो आज मस्त बेत आहे. तर चपात्यासुद्धा माझ्या एक साईडला होत आहेत. आणि मग आता घेऊया आपण प्लेटिंग करा. सो आज मी काय काय केलं आहे, तर आज मी पहिल्यांदा अंड उकडून घेतलेला आहे. हा गरगटेचा रस्सा केलेला आहे. आपण जो लसणाचा रस्सा केलेला होतो, जो बोईटचा केलेला आहे तो आहे. तुम्ही कशा प्रकारे बोईट करता हे पण कमेंट करून नक्की सांगा, किंवा मग ह्या पद्धतीने करून बघा, खूप छान लागतात. आणि मच्छीसुद्धा फ्राय झालेली आहे आपली. जवळा सुकटसुद्धा जी आणली होती ती खूप फ्रेश होती आणि तीसुद्धा मी तेलकांद्यावरती मिरची टाकून केलेली आहे. आणि भात आणि चपाती. सो हा जो लसणाचा आपण रस्सा बनवलेला आहे बोडी बोईट काड्यांचा, त्याला मी कुठल्याही प्रकारची फोडणी देऊन बनवलेलं नाही आहे. त्याच्या अगोदरच आपण गॅसवर न ठेवता सगळे मसाले वगैरे एकत्र केले होते. तर आमच्याकडे ह्या पद्धतीने केलं जातं. तुमच्याकडे कुठल्या पद्धतीने करतात ते नक्की कमेंट करून सांगा. आणि आजचा बेत हा मस्त जंगी झालेला आहे, कारण की छोटी छोटी जी मच्छी असते आणि ती जर ताजी ताजी भेटली असेल ना तर जेवणाला चवच काय भारी येते, त्यामुळे खूप सुंदर. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.